महामंडलेश्वर मुक्तानंदगिरी बापूजींचा सत्संग सोहळा सिद्धनाथ वाडगाव येथे संपन्न. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रीरामनवमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे गंगापूर तालुक्यातील सिद्धनाथ वाडगाव येथे आयोजन करण्यात आले होते. रामनवमीच्या दिवशी हा सप्ताह प्रारंभ झाला. दरम्यान हनुमान प्रकट दिनाच्या दिवशी आंतरराष्ट्रीय प्रवक्ता श्री महामंडलेश्वर मुक्तानंदगिरी बापूजी जेऊर यांचा सत्संग रात्री सात ते नऊ दरम्यान सत्संग सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अनेक संस्कृत मधील सत्य ज्ञान भाविक भक्तांसमोर ठेवले. यामध्ये पशुपती व्रत आणि त्यांचे महत्त्व जन्म आणि प्र प्रकट दिनाचा महत्त्व रामायणातील अकरा मारुती कोठे कोठे आहे याची माहिती देखील महंतांनी दिली. महत्त्व छत्रपती शिवाजी महाराज महाराणा प्रताप समर्थ रामदास आदी महापुरुषावर प्रकाश प्रकाश टाकला. यासह सनातन हिंदू धर्माचे महत्त्व आणि इतिहास अनेक महत्त्वाच्या विषयावर विचार मंथन करत सखोल ज्ञान जमलेल्या भाविकांसमोर ठेवले. तत्पूर्वी महाराजांची रथावर बसून वाजत गाजत फटाक्याच्या आतषबाजीत जंगी स्वागत करत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी लासूर स्टेशन वडाळी खोपेश्वर तांदुळवाडी शेकटा वजनापूर बुट्टेवाडगाव शहापूर सायगाव गोपाळवाडी खोजेवाडी शिल्लेगाव सिरेगाव यासह पंचक्रोशीतील असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील तरुण महिला वृद्ध आदींनी सहकार्य करत हा सोहळा मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करण्यात आला.
वन नामक ब्रह्मामध्ये ब्रह्माचा जो रसस्वादन करतो नित्य ब्रह्मचिंतनात असतो त्याला वानर म्हणतात. आणि वानम वानम म्हणजे दुसऱ्याला. असाच ब्रह्मानंद जो दुसऱ्याला सुद्धा जो देण्याचा प्रयत्न करतो त्याला वानर म्हणतात. प्रेमाने म्हणा श्रीराम. पण आपल्याला मात्र झाडावरच वानर कळतं दुसरं कळालंच नाही कधी. तुम्ही ऐकले असेल अष्टसिद्धी नवनिधी आहेत हनुमंतरायाकडे. याचंही वर्णन खोल करणार नाही. अष्टसिद्धीमध्ये अनिमा लघिमा महिमा गरिमा प्राप्ती ईशित्व वशित्व प्राकाम्य या आठ सिद्धी म्हणजे काय? पुन्हा एक एक सिद्धी हनुमंताने कोणत्या लोकात मिळवली? पुन्हा ते मिळवताना काय काय परीक्षा घेतली? त्याला परीक्षेला पाठवलेला असताना राहूने खेळ केला आणि अंजनाला असे ते सूर्य आहे. आणि या भगवान सूर्यांनी लक्ष्मी लोकामध्ये पाठवलं छोट्याशा बालकाला हनुमंताला जा तू इतका महान बनशील आणि कलियुग होऊन जाईल. कलियुगाचे चार लाख बत्तीस हजार वर्ष पूर्ण आहेत ते संपून जातील तरी तू शिल्लक राहशील एवढा महान बनशील. त्यानंतर सुद्धा पुन्हा नवीन सृष्टी आरंभ होईल तेव्हा तू ब्रह्मदेव स्वतः बनशील. हनुमानच काय बनेल? ब्रह्मदेव बनेल असं रामाने वरदान दिलंय. पण आता तुला टास्क परिश्रम एक्झाम द्याव्या लागतील. जा.
सूर्यलोकात. मग भगवान सूर्याने ज्ञान देणं चालू केलं तर ऐका. पुऱ्या ब्रह्मांडात एकच व्यक्ती असा आहे की ज्याने वेगळ्याच पद्धतीने ज्ञान मिळवलं हनुमंताने. कसं माहिती आहे? आता आम्ही असं समोर बसलोय माना आम्ही सूर्य आहे. तुम्ही बसलेले हनुमान आहे. असंच घ्यावं लागेल ना ज्ञान. गुरु सम्मुख. पण सूर्य थांबतो का कधी? एका पळामध्ये पळ पळ. पळ म्हणजे पळ नाही. एका सेकंदाचा काही छोटासा भाग त्याला एक पल म्हणतात. त्या एका पलामध्ये सूर्य बावीस हजार गावं पुढे जातो. किती? बावीस हजार. पाहायचं असेल तर तुम्ही उद्या सुद्धा पाहू शकता. तुमच्याच गावात कळेल. बावीस हजार मोजता नाही येणार पण अंदाज घेता येईल तुम्हाला. त्याला सायन्सची इस्रो नासाची गरज तर घोड्यांचा सप्त अश्वांचा रथ असतो भगवान सूर्याचा. तो उभा राहत नाही कधीच. मग चालू मध्ये तुला पळावं लागेल माझ्या बरोबर गतीनं मग मी ज्ञान देत जाईल. म्हटले मंजूर आहे गुरुदेव. म्हटले तुला गती आहे का एवढी पळायला? म्हटले मग पळल की. छोटासा बालक आहे खूप मोठा असत विशेष. पळायचंय म्हणजे मुख कुठे पाहिजे? मुख कुठे पाहिजे? तुमचं कुठे आहे आता? आमच्याकडे. आमचं कुठे? तुमच्याकडे. तुम्ही तिकडं करून बसले आणि इकडं फाउंडेशन केलं कसं वाटेल ते? इकडे पाठ करून बसले आमच्या कसं वाटेल? होईल का बरोबर? मग हनुमंताला उलट पळायचं होतं तेवढ्या गतीने तितक्या स्पीडने. उलट. अक्षरशः छोटासा हनुमंताने सूर्याकडे मुख करून रथ ज्या गतीने चालतो त्या गतीने उलटा पळून सृष्टीच्या कैक प्रदक्षिणा कैक वर्ष मारल्या तेव्हा पूर्ण ब्रह्मज्ञान हनुमंताला सूर्य भगवंताने दिलेलं आहे. आणि म्हटले एवढ्यात काहीच नाही झालं अजून थांबा. मेन सिद्धी बाकी आहे. अष्टसिद्धी नव निधी हे तत्वज्ञान मिळालं. आता अष्टसिद्धी नवनिधीची मालक मालकीन कोण आहे? दोन जण लक्ष्मी आणि कुबेर त्यांच्या लोकात जा. शिफारस करून दिली इकडनं. आणि मग हे कैक वर्ष चाललं. तेवढ्या वेळात सृष्टीत कितीतरी वेळा केसरीवर संकट आले. कुणी आणले? राहून आणले. का बलशाली मुलगा वरती आहे ज्याने माझा घास लहानपणीच खायला प्रयत्न केला राग होता मनात. मग ह्याच्या आईबापाला मी खाली त्रास देतो आता. खूप त्रास दिला भयंकर दिला. ते आता इथे सांगणार नाही त्याला हनुमान कथा लागेल. प्रेमाने म्हणा श्रीराम.
तर अनिमा लघिमा महिमा गरिमा ईशित्व वशित्व प्राकाम्य ह्या अशा अष्टसिद्धी आहे. कुंद मुकुंद बर्छा नील शंखनिधी अशा नवनिधी आहे. गोनिधी वगैरे सगळ्या. एक एक निधी सांगायला आम्हाला वीस पंचवीस मिनिटं कमीत कमी लागतात. ते इथं एकही सांगणार नाही का पुढचा महिमा राहून जाईल. एवढ्या निधी मिळवल्यानंतर जगात काहीही मिळवायचं बाकी राहत नाही. पतिव्रत सारखा सांगत असतो शिवकथेमध्ये जे एकदम चुकीचं आहे रॉंग आहे. चोवीस हजार श्लोक पूर्ण वाचले असते शिवपुराणाचे तर कुणालाही पशुपती व्रत सांगणार? आम्ही पण शिवकथाकार आहे ना. आम्ही कधी का नाही सांगत? सांगूच शकत नाही ना. जी गोष्ट नाहीची अस्तित्वात तिला कसं सांगू? पशुपती व्रत इतकं मोठं आहे शिवपुराणामध्ये इतकं व्यापक आहे एवढं दिव्य आहे त्याला करण्याची लायकी पात्रता या धर्तीवर कुणाच मध्ये नाही. अरे एवढंच काय? आठ अब्ज लोक आहे धर्तीवर. आठ अब्ज पूर्ण एकत्र आले प्राणपणाला लावले तरी सुद्धा पशुपती व्रत करू शकत नाही. का? ते इतकं मोठं आहे की त्याला समजून सांगायलाच कोणाला तरी नारदाला खाली यावं लागत किंवा व्यासांना यावं लागल की what is the definition of Pashupati व्रत? पशुपती व्रत म्हणजे काय पहिलं ते सांगायलाच मोठे मोठे ऋषीमुनी लागतील. त्यानंतर त्याचे एवढे मोठे पानं आहे की डोक्यावर न जात कळत नाही पशुपती व्रत म्हणजे काय. आणि त्याच्यानंतर मग जो करेल ध्यान देऊन ऐका खास करून ताईमाई ध्यान देऊन ऐका उठल्या सुटल्या चालल्या दिव्या घेऊन कुठे घ्याल कपडे पेटून. प्रेमाने म्हणा श्रीराम. ते पशुपती व्रत जो करतो ते इतकं कठीण का आहे तर ते व्रत केल्याच्या नंतर साक्षात प्रगट होऊन दर्शन द्यावं लागतं. त्याला म्हणतात पशुपतीनाथ पशुपती व्रत. आणि ते कोणी केलं होतं माहिती आहे? पाच हजार एकशे सव्वीस वर्षापूर्वी मध्ये कोणीच केलं नाही. नो नेवर नथिंग अजिबात नाही. एकानेच केलं. त्याचं नाव अर्जुन. म्हणून भगवान शंकराने प्रगट होऊन त्याला पशुपत अस्त्र दिलं होतं. माहितीचा तपास नाही.